Rashtrayswaha.
म्हणूनच गांधी हत्येनंतर सावरकरांना अडकवल्यानंतर सगळ्यात पहिला कोण उभा राहिला होता माणूस सावरकरांच्या पाठीमागे? केंद्रीय कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खात्री होती गांधी हत्येमध्ये सावरकरांचा संबंधच नाही, पण सावरकरांच्या वकिलाला भोपटकरला बोलवून घेतले तिकडे दिल्लीमध्ये. भेट कशी झाली आहे? हायवेवर गाडी थांबली, आंबेडकरांनी आपल्या स्वीय सहाय्यकाला, ड्रायव्हरला खाली उतरवलं, जा म्हणाले, आणि त्या मान पाठीमागच्या गाडीतला एक माणूस बसलाय त्याला इथे गाडीत आणून बसव. आणि सावरकरांची वकिली करणाऱ्या भोपटकरांना बसवलंय आणि त्यांना सांगितलं, हे नेहरू आणि सरकार हे काहीही कारण नसताना सावरकरांना अडकवलेलं आहे, हे यातनं सुटलेच पाहिजेत, केस व्यवस्थित लढवा. सावरकरांसारखा माणूस गांधी हत्येमध्ये अडकताच कामा नये, कारण त्यांचा काही संबंध नाही. मग जे जे आरोप केले गेले त्यातलं कुठला सिद्धच करू शकले नाही. आणि काय म्हणतात, नाही आरोप सिद्ध न झाल्यामुळं सुटले. अरे मग सगळी माणसं जी सुटतात ते आरोप सिद्ध न झाल्यामुळे सुटतात. आरोप सिद्ध झाला तर कोणाला कसं सोडतील? काय गाढव आहेत काय? म्हणजे हे जे सुटतात बेलवर, हे मात्र एकदम जसं काही युद्धात आल्यासारखे असे फिरवत बाहेर येतात. हा कमाल आहे. आणि हे सगळे सावरकरांवर बोलणार. वा. सावरकर म्हणाले, माझी अंदमानातली उडी शिक्षा विसरलात तरी चालेल, माझी बोटीतनं मारलेली उडी विसरलात तरी चालेल, पण या समाजाला शेवटपर्यंत एकाच कार्याची गरज आहे. मी जे अस्पृश्यता निवारण्याचं कार्य सुरू केलं ना, जोपर्यंत हिंदू समाज जातीमुक्त होत नाही तोपर्यंत हा हिंदूंची ताकद कधी वाढणार नाही. म्हणून धर्माचं राष्ट्रीयकरण आणि राष्ट्राचं सैनिकीकरण, काय स्टेप्स आहेत बघा. त्यातली पहिली स्टेप परवा मोदींनी दाखवून दिली, धर्माचं राष्ट्रीयकरण करून दाखवलं. एक दिवस का होईना पण धर्माच्या नावावर अख्खा हिंदू समाज सगळ्या जाती विसरून एकवटला होता. प्रत्येकाच्या दरवाजावर श्रीरामाचा झेंडा लागला होता. परवा ते बोलले पण आणि आता की आता पुढची स्टेप गाठायची म्हणून सगळं होणार. हिंदूंनो एकत्र व्हा. हे सगळ्या भिंती हे फार गलिच्छ झाले गेल्या, म्हणजे तुम्हाला सांगू, मी नाटक क्षेत्रातला माणूस असल्यामुळे पूर्वी आमच्या नाटकामध्ये सहज काही वाक्य आम्ही बोलायचो.
असे कोणीतरी एखादं पात्र असतं ना नाटकातलं, मालिकेतलं, सिनेमातलं, खूप बडबड बडबड करणारं, सारख्या चौकशा करणारी माणसं असतात बघा. अरे मग त्याचं काय झालं, हो मग तिथे काय झालं, असे खूप नाही काही संबंध त्यांचा आमच्याशी काही संबंध नसतो, उगाच वचवच वचवच खूप बोलत असतात. तेव्हा आपण म्हणायचो अशी, पूर्वी आम्ही हे वाक्य सहजपणे म्हणायचो, अरे काय गप रे तुझ्या चांभार चौकशा बंद कर. हे नाटकातलं अगदी रेग्युलर बोललं जाणारं वाक्य होतं. बरं, ही नाटकं बघायला चांभार समाजातली माणसं येत होती, कुणाचंही मन दुखावलं जात नव्हतं. आता काय बोलाल, अरे बापरे, माझ्या घरावर दगडच पडतील. लगेच चर्मकार संघटनेचा मोर्चा, लगेच ह्यांचा मोर्चा. आता आमच्या मालिकांमध्ये नाटकात हे वाक्य पण म्हणे म्हणायचं नाही आहे. आता आपल्या आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत असेल, आपले लहानपणी केस वाढल्यावर बाप काय म्हणायचा आपला, ए जा जरा न्हाव्याला दक्षिणा देऊ नये, म्हणायचे की नाही? हे वाक्य सहज बोललं जायचं बरं का, न्हाव्याला दक्षिणा देऊ नये. ह्याच्यात न्हाव्याचा अपमान नव्हता, संबंधच नाही. अपमानाचा काय संबंध आहे? म्हणजे अति केस वाढले, जा जरा ते कमी करून ये, हे वाक्य बोलायचं नाही. आता न्हाव्याकडं केस कापायला जा असं म्हणायचं नाही. आता म्हणायचं सलोनमध्ये जा. ही जी गलिच्छ मानसिकता या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सुरू झाली ना गेल्या वीस पंचवीस वर्षात, ह्याचं उत्तर सावरकर शंभर वर्षापूर्वी देण्याचा प्रयत्न करत होते. सण काय काम केलं हो त्यांनी, किती अवघड असेल हो, किती अवघड असेल. एकेका पाड्यामध्ये जाऊन त्यांना हे सांगायचं की जन्मजात तुम तुम्ही त्या जातीचे असूच शकत नाही, तो व्यवसाय आहे. म्हणजे दहा पिढ्या जर चांभारकीचा व्यवसाय करत असेल, त्याच्या पुढच्या पिढीतला एक मुलगा अतिशय हुशार निघाला, त्याला असं वाटलं की आपण गुरुकुलामध्ये जावं, तिथे सर्व वेद पुराण शिकावं आणि छानपैकी भिक्षुकी करावी, तर तो करू शकतो. तो ज्या क्षणी भिक्षुक होतो त्या क्षणी त्याची जात ब्राह्मण व्हायला पाहिजे. केवळ पारंपरिक चांभार म्हणून ते फॉर्मवर, मुळात हेच घाणेरडं आहे. एकीकडे म्हणायचं अधर निधर्मी राष्ट्र, एकीकडे म्हणायचं पुरोगामी महाराष्ट्र, आणि महाराष्ट्राच्या शासनाच्या प्रत्येक फॉर्मवरती नाव, गाव, पत्ता, शैक्षणिक पात्र, त्याच्या खालचे जे गलिच्छ चार कॉलम आहेत ना, तिथे सत्यानाश होतो सगळा. तिथे जात, उपजात, धर्म, पोटजात, अनुसूचित जाती, जमाती कशासाठी पाहिजे? मग कसला पुरोगामी? हे बंदच करा ना. हेच सावरकर सांगत होते, हे बंद झालं पाहिजे, एकच जात, hindu जात. पण आम्ही नाही केलं हे. हे सावरकर का करू शकले? कारण अंदमानातनं ते सुटले म्हणून.
Rashtrayswaha.